कापूस महाराष्ट्रात हजारो एकर क्षेत्रावर घेतले जाणारे पीक. महाराष्ट्रातील अनेक शेतकरी कापूस या पिकावर दरवर्षी अवलंबून असतात. कापूस पिकला तर शेतकऱ्याच्या घरात आनंद उत्साह नांदतो आणि हाच कापूस जर काही कारणाने नाही पिकला तर शेतकऱ्याच्या घरात नैराश्य, कर्जबाजारी, दुःख येते. महाराष्ट्रातील जिरायत क्षेत्रातील अनेक शेतकरी केवळ कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांवरच अवलंबून असतात. मागणी आणि उपलब्धता या निकषांवर कापसाचे बाजार अवलंबून असतात. कधी कापसाला चांगला बाजार येतो तर कधी खर्च सुद्धा निघत नाही. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी शेतीत मशागत करून उच्च प्रतीचे कापसाचे वाण बाजारातून खरेदी करून शेतात कापसाची लागण करावी लागते. पोटच्या मुलाला सांभाळल्याप्रमाणे शेतकरी आपल्या पिकाला सांभाळत असतात. योग्य वेळी खुरपणी, खते, रोग नियंत्रण यासाठी फवारणी केली जाते. वर्षभर एवढी मेहनत करून जर योग्य बाजारभाव नाही मिळाला तर शेतकऱ्यांच्या हाती निराशाच राहते. सन दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी तर काही ठिकाणी पाण्याची कमतरता यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश भागातील कापूस व सोयाबीन पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले होते. अशा या कापूस उत्पादक बळीराजाला अडचणीच्या काळात मदतीची खूप गरज असते. जर या बळीराजाला आर्थिक मदत नाही मिळाली तर त्यातून खचून जातात. म्हणूनच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने महायुती सरकारने दोन हजार तेवीस सालात ज्या शेतकऱ्यांचा कापूस आणि सोयाबीन हे पीक खराब झाले होते अशा सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पाच हजार रुपयांचे आर्थिक सहकार्य देण्याचा निर्णय घेतला आहे. श्री देवेंद्र फडणवीस हे सतत शेतकऱ्यांना व शेतीला उभारी देण्यासाठी शेतीविषयक योजना राबवत असतात आणि आत्ता या कापूस उत्पादक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांचे आसरू पुसण्याचा प्रामाणिक प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केला. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये मदत मिळणार आहे. या कापूस आणि सोयाबीन पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून सरकारने चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी एवढी रक्कम मंजूर करून घेतली होती आणि त्यापैकी दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी एवढी रक्कम सध्या वितरित करण्यात येत आहे. याबाबत शासनाचा निर्णय नुकताच दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला आहे. शेतकरी बांधवांना ही हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत मिळवण्यासाठी आपल्या तालुक्याच्या तालुका कृषी सहाय्यक अधिकारी यांच्याकडे काही आवश्यक कागदपत्रे देऊन एक अर्ज करावा लागेल.
या योजनेचा आतापर्यंत काही शेतकऱ्यांना आर्थिक लाभ देखील मिळालेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात त्या शेतकऱ्यांचे या आर्थिक सहाय्याबद्दल काय मत आहे. अ नमस्कार ताई,
का हो?
काय काय करताय?
खुरापते कडवाळ.
अहो पण तुम्ही असं काडवाळ सोडून दुसरं पीक काय घेत नाहीत का?
काय घेतला होता मागच्या वर्षी कापूस, गेला सगळा पाण्याने.
पाण्यात गेला?
हो.
अहो मग सरकारनी, महायुती सरकारनी ज्यांचा कापूस आणि सोयाबीन पाण्यात गेला होता अशांसाठी काही मदतीची योजना केलेली होती, तुम्हाला काय मदत मिळाली का नाही?
हो, भरला होता की फॉर्म, भेटले पाच हजार. पाच एकर कापूस लावला होता, त्याचे दहा हजार भेटले की काल परवाच आमच्या खात्यावर.
दहा हजार भेटले का?
हो.
बर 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 मग हे महायुती सरकारने चांगली मदत केली म्हणायचं तुम्हाला.
चांगली केली तेवढंच बरं आहे आपलं, पोराबाळांच्या शिक्षणाला होत्यान.
आणि आता ते दहा हजार रुपयाचं काय काय करणार तुम्ही?
आता ह्या दुसऱ्या पिकाला काय करायचं, त्यातलंच इकडं काय तिकडं काय.
असं आहे का? ए संतोषराव, अरे काय चाललंय?
काय नाही, स- चाललंय रानातले काम.
रानातली काम.
होय.
आयला पळाटी मात्र तुझी ताईट आहे बरं का, एक नंबर आहे या.
हो, आपली पळाटी दरवर्षी अशी ताईटच असती.
ताईटच असती ना?
हो.
बर बर. गेल्या वर्षी केवढीच झालती?
गेल्या वर्षी पळाटी पिकली होती मस्त, पण पावसामुळे सगळं वायपट गेलं.
वायपट गेलं? आला का मग काय मदत बिदत काय सरकारचे काय इन्शुरन्स पीक विमा भरला होता का नव्हता?
हो. पीक विमा भरला होता सरकारचा, भेटलं की पाच हजार रुपये हेक्टरनी.
हं. पाच हजार रुपये भेटलं का?
हो, पाच हजार रुपये भेटले की.
बरं मग कसं काय पैसे भेटले, नेमकं काय प्रक्रिया केली तो?
ते तालुक्याला आपल्या तालुका कृषी सहाय्यक साहेबाकडे फॉर्म भरलं होतं, सात आठ दिवस झाले आणि आज सकाळी तर माझ्या अकाउंटला पैसे आले पाच हजार रुपये.
हां हां. अरे वा, म्हणजे महायुती सरकारने मदत केली म्हणायचं.
हो हो हो, नक्कीच महायुती सरकारनं आपली मदत केली बघा.
अच्छा, चलू दे मग पळाटीचं काम आहे का नाही?
हो हो.